नमस्कार, मी Vijay gundekar. आज आपल्या सेवेत पुन्हा एक कविता घेऊन आलेलो आहे. कवितेचं नाव आहे नव्या स्वप्नांच्या जगात. दुःखात काय बुडून राहायचे, दुःखात काय बुडून राहायचे, नव्या स्वप्नांचे जग आता तुझ्या वाचून पाहायचे. नव्या स्वप्नांचे जग आता तुझ्या वाचून पाहायचे. तुला न विसरताही, तुला न विसरताही थोडं थोडं सुखात रमत जायचे. तुझ्या ओल्या आठवणींचे घाव, तुझ्या ओल्या आठवणींचे घाव काळजात सोसत राहायचे. तुझ्या हसऱ्या फोटोकडे बघत, तुझ्या हसऱ्या फोटोकडे बघत पुन्हा मनातून स्मित करायचे. नव्या स्वप्नांची जागा, नव्या स्वप्नांची जागा तुझ्या वाचून शोधायची. तुझ्या आठवणीत पुन्हा रात्र विरहात काटायची. तुझ्या आठवणीत पुन्हा रात्र विरहात काटायची. तुझ्या गालावरच्या खळीत, तुझ्या गालावरच्या खळीत मी फसून जायचे. पुन्हा नव्या विश्वात गुंतून जायचे, पुन्हा नव्या विश्वात गुंतून जायचे. धन्यवाद.